नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
यंदाच्या SANGLIतील गणपती आगमन सोहळ्याचे प्रमुख आकर्षण असणार आहे नागेवाडीच्या चिंतामणी गणेश मंडळाची जगदंबा अवतारातील गणपतीची भव्य मूर्ती. यासोबतच गणेश मूर्तीच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणाचा आणि बलात्कार विरोधातील संदेश समाजात पोहोचवण्याचा महत्त्वाचा प्रयत्न केला जात आहे. या ऐतिहासिक मंडळाचे कार्य समाजातील समस्यांकडे लक्ष वेधून त्यावर विचार करण्यास प्रवृत्त करते. नागेवाडीच्या चिंतामणी गणेश मंडळाने जागतिक स्तरावर नावाजलेल्या प्रतिष्ठेचा मान मिळवला आहे. लाखो गणेश भक्त मंडळाच्या नाविन्यपूर्ण सजावटीची आतुरतेने वाट पाहतात. चिंतामणी गणेश मंडळाच्या काही महत्त्वपूर्ण वर्षांच्या कार्याची उदाहरणे पुढील प्रमाणे आहेत. दोन हजार सोळा साली एक लाख एकवीस हजार एकशे अकरा माणिक मोत्यांनी मूर्ती सजावट. दोन हजार सतरा साली काचेची भव्य सजावट. दोन हजार अठरा साली एक्कावन्न किलो कडधान्यांपासून मूर्ती सजावट. दोन हजार एकोणीस साली एक लाख एकवीस हजार एकशे अकरा शर्ट बटनांचा वापर करून मूर्ती सजावट. दोन हजार बावीस साली एक लाख अकरा हजार एकशे अकरा आरशांनी तयार केलेली अनोखी मूर्ती. या साध्या गोष्टींमधून कलात्मकतेचा वापर करून गणपतीची मूर्ती सजवण्याची कला मंडळातील कार्यकर्त्यांकडे आहे. सामाजिक संदेश आणि कला यांचे सुंदर मिश्रण करून मंडळाने जागतिक स्तरावर एक वेगळा ठसा उमटवला आहे. यावर्षी मंडळाने जगदंबा अवतारातील गणपतीची मूर्ती साकारली आहे, जी गणेश भक्तांसाठी एक अनोखे आकर्षण ठरणार आहे. या मूर्तीच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणाचा संदेश आणि बलात्काराविरोधातील ठाम भूमिका प्रकट केली जाणार आहे. गणपतीच्या या साकारामध्ये समाजाला महिलांच्या हक्कांचे रक्षण करण्याचा आणि त्यांना सन्मान देण्याचा संदेश देण्यात आला आहे. राज्यातील सर्व गणेश भक्तांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी नागेवाडीच्या चिंतामणी गणेश मंडळाला भेट देऊन त्यांच्या नाविन्यपूर्ण देखाव्याचा आनंद घ्यावा आणि सामाजिक संदेशाला पाठिंबा द्यावा. Bureau report, seven star news, Vita.